श्रीकृष्णा मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर आज आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. आणि तरी जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीकृष्णांविषयी किंवा भगवान श्रीरामांविषयी तर ते तुम्ही मला विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या श्लोकाचा अर्थ असा आहे, माझी इंद्रिय शुष्क करू पाहणाऱ्या शोकाला ज्या योग्य नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसत नाही. स्वर्गातील देवांसारखे सार्वभौतम्य असलेले वैभवशाली तसेच निष्कंटक राज्य प्राप्त करून सुद्धा मला या शोकाचे निराकरण करता येणार नाही. तर याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. धर्मतत्वे आणि नीतिनियमांच्या ज्ञानावर आधारित असे अर्जुनाने अनेक युक्तिवाद केले, परंतु असे प्रतीत होते की आपले आध्यात्मिक गुरु भगवान श्रीकृष्ण यांच्या साहाय्याविना तो आपली वास्तविक समस्या सोडवू शकत नाही. ज्या समस्यांमुळे त्याचे संपूर्ण अस्तित्व शुष्क पडले होते त्या समस्यांचे निराकरण करणे हे आपल्या तथाकथित ज्ञानाद्वारे अशक्य आहे हे त्याने जाणले. भगवान श्रीकृष्णासारख्या आध्यात्मिक गुरुविना आपल्या आपल्या अडचणी सोडविणे आपल्याला अशक्य झाले. जीवनातील समस्या सोडवण्यासाठी पुस्तकी ज्ञान, विद्वत्ता, उच्च पद व इत्यादी सर्व व्यर्थ आहे. केवळ श्रीकृष्णांसारखाच आध्यात्मिक गुरु या संदर्भात सहाय्य करू शकतो. म्हणून यावरून असा निष्कर्ष निघतो की संपूर्णपणे कृष्ण भगवान भावित असणारा मनुष्यच वास्तविकपणे आध्यात्मिक गुरु असतो, कारण तो जीवनातील समस्या सोडवू शकतो. भगवान श्री चैतन्य महाप्रभू सांगतात की एखादी सामाजिक श्रेणी कोणतीही असली तरी तो श्रीकृष्ण भावनेच्या विज्ञानात पारंगत असल्यास तोच खरा आध्यात्मिक गुरु होय. एखाद्या व्यक्तीचे विप्र असणे, हीन जातीत जन्माला येणे किंवा संन्यासाश्रमात असणे हे महत्त्वपूर्ण नाही. जर व्यक्ती श्रीकृष्ण विज्ञानामध्ये पारंगत असेल तर ती परिपूर्ण आणि अधिकृत आध्यात्मिक गुरु होय. तर याचं पुढील तात्पर्य आपण जाणून घेऊयात.
संपूर्ण वेदविद्येमध्ये तज्ज्ञ आणि विद्वान असा ब्राह्मणही वैष्णव किंवा कृष्ण भगवंतांच्या विज्ञानात पारंगत असल्या वाचून आध्यात्मिक गुरु होण्यास पात्र होऊ शकत नाही. तथापि एखादी व्यक्ती जरी हीन जातीत जन्मली असली तरी ती वैष्णव किंवा श्रीकृष्ण भावनाभावित असल्यास आध्यात्मिक गुरु होण्यास योग्य आहे. भौतिक अस्तित्वातील जन्म, जरा, व्याधी आणि मृत्यू या समस्यांचा प्रतिबंध धनसंचयाने किंवा आर्थिक समृद्धीने होऊ शकत नाही. जगामध्ये अशी अनेक राष्ट्रे आहेत जी जीवनातील सुखसोयींनी समृद्ध, संपत्तीचे परिपूर्ण आणि आर्थिकदृष्ट्या विकसित आहेत, तरीसुद्धा त्या ठिकाणी भौतिक जीवनातील समस्या आहेतच. विविध मार्गांद्वारे ते शांती प्राप्ती करण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु त्यांनी प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून मार्गदर्शन घेतले किंवा श्रीकृष्ण भावनेचे विज्ञान स्पष्ट करणे, गीता, भागवतांसारखे ग्रंथ श्रीकृष्णांच्या प्रतिनिधीकडून समजून घेतले तरच त्यांना खरे सुख आणि शांती प्राप्त होऊ शकते. आर्थिक विकास आणि भौतिक सुखसोयींमुळे एखाद्याचे कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय मधांधता यांसंबंधीचे दुःख दूर होऊ शकत नाही. असे असते तर अर्जुनाने म्हटले नसते की पृथ्वीवरील राज्य किंवा स्वर्गलोकातील देवतांसारखे सार्वभौमत्यही माझा शोक दूर करू शकत नाही. म्हणून त्याने श्रीकृष्णांचा आश्रय घेतला. शांती तथा समाधान प्राप्तीचा तोच योग्य मार्ग आहे. आर्थिक प्रगती किंवा जगावरील सार्वभौमत्य याचा भौतिक प्रकृतीच्या प्रलयामुळे क्षणार्धातच विनाश होऊ शकतो. आता मनुष्य चंद्रलोकावर जाण्यास प्रयत्न करीत आहे, परंतु उच्चतर ग्रहलोकावर जाण्याइतपत प्रगतीचाही विनाश एकाच फटक्याशिवाय होऊ शकत नाही. तर आपण आता पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. संजय म्हणाला, याप्रमाणे बोलून झाल्यास परंतप अर्जुन श्रीकृष्णांना हे गोविंद, मी युद्ध करणार नाही असे म्हणून स्तब्ध झाला. तर याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात.
अर्जुन युद्ध न करता युद्धभूमीचा त्याग करून भिक्षाघट करण्यास जाणार होता हे समजल्यावर धृतराष्ट्राला निश्चितच आनंद झाला. पण शत्रूला मारण्याइतपत अर्जुन सक्षम आहे असे सांगून संजयाने धृतराष्ट्राची निराशा केली. थोड्या वेळापुरता जरी अर्जुन आपल्या कुटुंबावरील प्रेमामुळे व्याकुळ झाला होता, तरी तो शिष्य म्हणून परमश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु श्रीकृष्ण यांना शरण गेला. यावरून असे दिसून येते की थोड्याच कालावधीत तो कौटुंबिक आसक्तीमुळे उत्पन्न झालेल्या मिथ्या शोकातून मुक्त होईल आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचे किंवा श्रीकृष्ण भावनेने परिपूर्ण होऊन निश्चितपणे युद्ध करेल. याप्रमाणे धृतराष्ट्राच्या आनंदात विरजनच पडले, कारण श्रीकृष्णाने अर्जुनाला ज्ञान प्रदान केल्यामुळे तो शेवटपर्यंत युद्ध करेल. तर आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. हे भरतवंशजा, त्यावेळी दोन्ही सैन्यांच्या मधोमध उभे राहून हास्य करणारे श्रीकृष्ण खिन्न झालेल्या अर्जुनाला याप्रमाणे म्हणाले. तर श्रीकृष्ण अर्जुनाला काय म्हणाले हे आपण जाणून घेऊयात. ऋषिकेश आणि गुडाकेश या दोन घनिष्ठ मित्रांमध्ये संभाषण चालले होते. मित्र या नात्याने दोघेही एकाच पातळीवर होते, पण त्यापैकी एकाचे स्वेच्छेने दुसऱ्याचे शिष्यत्व पत्करले. श्रीकृष्ण हसले, कारण एका मित्राने शिष्यत्व पत्करले होते. सर्वांचे अधिपती या नात्याने ते नित्य सर्वांपेक्षा ज्येष्ठ आहेत. तर आज आपण 2 ते 3 श्लोकांचं तात्पर्य जाणून घेतलं व त्याचे अर्थही जाणून घेतले. तरीही तुम्हाला मला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला विचारू शकतात. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.